नमस्कार ताई, या जेवायला. झालं का जेवण? जेवणच चालू आहे. <laughs> उन्हात बसू नका, सावलीत बसा. सावलीतच आहे ताई, बाबळीच्या सावलीत बसले. तुम्ही जेवल्या का? पिल्लू बरं आहे का आपलं? म्हणजे बाळ. जेवायला येळकोट येळकोट. जय मल्हार. जय मल्हार दादा, या जेवायला. ऊन आहे. हा ऊन आहे, भरपूर ऊन आहे. आताच बकरं सावलीत बसले आणि जेवायला बसले ताई. संतोष भाऊ लाईक केलं आहे. ओके ताई. गावाला गेल्या होत्या, माहेरी आल्या का इकडं? संतोष मामा नमस्कार. बटाट्याची भाजी, बाजरीची भाकर, कांद्याची चटणी आणि कांदा. बरं बरं, मी पण फोन करते आता. चला बाय. हो दीदी. दीदी नमस्कार. संतोष भाऊ या जेवायला. ताई तुम्ही पण जेवा. सर्वांनी लाईक करा. चार्जिंग कमी आहे मोबाईलला. संतोष भाऊ जेवण झालं का?
हा चालू द्या. Okay okay. वहिनी साहेब जेवण अजून आहे, अवकाश होईल सावकाश. <laughs> हो का दादा? बघा माझ्याकडे आहे बटाट्याची भाजी ही काळ्या मसाल्यातली आणि कांद्याची चटणी, बाजरीची भाकर. नाही बघा कांदा हाताने फोडलाय डायरेक्ट एका बुक्कीत. ए बाबा सुरेश कुमार बोल काय म्हणतोय. संतोष दादा थांबा. गावाकडचं जेवण असतं असतं सुरेश दादा. हा बाजरीचीच रोटी आहे. कांदा पण आहे बघा. बोला. पंचवीस जण आहेत सीसीला. या जेवायला. जय मल्हार दादा. योगू दादा ये जेवायला. आताच बकरं सावलीला घातले तर जेवायला बसली. हो बटाट्याची भाजी काळ्या मसाल्यातली, कांद्याची चटणी, बाजरीची भाकर आणि कांदा. योगू दादा जेवण केलंय का? धन्यवाद संतोष दादा, धन्यवाद, अभिनंदन. हो काय खाल्लं आज? <laughs> सावकाश आस्वाद घ्या वहिनी. हो दादा या जेवायला. सुमित दादा कसे आहात तुम्ही? आमोशाला जाता आणि पौर्णिमेला येता, पौर्णिमेला जाता आणि आमोशाला येता. वहिनीला सपोर्ट केल्यावर काय होईल? सपोर्ट करायला पैसे लागत आहेत का दादा? बटाट्याची भाजी पाठवून द्या वहिनी साहेब. वांग खाल्लं का? कुठं गायब होते? एवढे फोन लावले, फोन स्विच ऑफ सांगतोय तुमचा.
दोन दिवसापासून फोन लावित होते, फोन बंद सांगते. दादासाहेब कसे आहात तुम्ही? का बरं फोन बंद होता? जय शिवराय योगेश दादा. बोला बोला पटापट लाईक कमेंट्स करा, चार्जिंग कमी मोबाईलला. सुमित दादा तुम्ही जेवले का? सुमित दादा नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा साहेब, या जेवायला. लाईक डन, धन्यवाद. वहिनी साहेब तुमच्या मोबाईलची बॅटरी चार्जिंग कमी आहे ना, मी लाईक करून घेतले आहे सगळे. <laughs> मला कळालं होतं, मला समजलं होतं दादा. सुमित दादा म्हणत आहेत हो. जेवण केलंय, काय खाल्लं? सपोर्ट करीत राहा ना जरा. आपले योगेश दादा म्हणत आहेत भालेराव दादा जय शिवराय. कोणाचा? तुमचा दादा. तुम्हाला मी दोन तीन वेळेस फोन लावला तरुण ताई म्हणल्या भालेराव दादा कोणाच्या लाईव्हला पण नाही. वीस नंबर लाईक डन, धन्यवाद दादा. जय बाळूमामा, या जेवायला. ओके, आवाजाचं बंड बटनच बंद झालं योगू दादा. एकवीस नंबर लाईक डन, धन्यवाद. गणपती बंधू नमस्कार. येतोय का आवाज दादा? योगेश दादा नमस्कार गणपती भाऊंकडून. पाहुणा वारले आहे त्याच्यामुळे कोणाच्या लाईव्हवर गेलो नाही. हम्म तेच ना मग. प्रवीणता प्रणविताई नमस्कार. गणपती दादा नमस्कार. जय मल्हार, जय शिवराय.
राग एकटाच येतो, पण जाताना आपल्यातली सर्व चांगली लक्षणं घेऊन जातो. संयम सुद्धा एकटाच येतो, पण येताना आपल्यासाठी कायमची चांगली लक्षण घेऊन येतो. फक्त निवड कोणाची करायची हे आपणच ठरवायचे आहे. गणपती बंधू, त्यांच्या मयुरी दिदीचे नाव आहे, त्या गेल्या. हो, प्रणवी त्यांच्या मुलीचं नाव आहे. त्या आलत्या पहिल्यांदाच, एक नंबरच लाईक केलं त्यांनी. ओके. मयुरी दिदी त्या. गणपती दादा, जेवण झालं? सुंदर ताई जेवल्या का आपल्या? लगेच बाय का दादा? जेवले का तुम्ही? सुमित दादा, काय खाल्लंय? वहिनी साहेब, एक नंबर लाईक माझा होता, मयुरी दिदीचा दोन नंबरचा लाईक होता. हो का? <laughs> नाही, पहिल्यांदा त्यांची कमेंट आली ती. जेवण झाले, शेतात आलो आहे. हो का? ताई साहेबांना विचारलं म्हणून सांगा. उन्हाची काळजी घ्या ओ, लय ऊन आहे. सुमित दादा गेले का? योगेश दादा बोला. बकरं सावलीला बसलेत का नाही? उडा. हो, सांगतो रात्री. ओके, चला बाय बाय. औषध आणायला जायचे. ओके, बाय बाय, काळजी घ्या. आम्ही पाजले औषध दादा. ज्योतिताई नमस्कार. योग दादा, औषध पण पाजले, टॉनिक पण पाजले बाकरांना. ये घेऊन औषध जा उन्हाचं. काळजी घे. ज्योतिताई, जेवायला या. जेवण चालू आहे का? हो, जेवणच चालू आहे. ज्योतिताई नमस्कार भाऊंकडून. सोमवार आहे, <clears throat> फराळ करायचा आहे. एक मिनिट, ठसका लागला. <coughs> कोणीतरी आठवण केली योगू दादा.
कोणतं पाजलं? ते एक्झिलेक्स का काय असंच नाव होतं योगेश दादा. आणि एक गुलाबी कलरचं टॉनिक नाही का, ते घट्ट असतं एकदम, ती किटली होती. हिरवट हिरवट औषध होतं बाबा. जेवण जेवले का दादा? एकोणीसशे ऐंशी रुपये किंमत आहे बघ त्या बाटलीची. नारायणगाववरून आणले. मनीषा ताई नाही आल्या का आज? नाही, पाहुणे आलेत त्यांना. हो का? हा, पाहुणे आलेत त्यांच्या ननंदबाई आणि नंदाबाई आलेत ना मुंबईला. मग आता पाहुणे आल्यावर नाही ना आपल्याला कोणाच्या लाईव्हला जाता येत ताई. रिझल्ट वाटते का? हा वाटतोय रे दादा एकदम. श- अशा नाही का शेंबाडल्या पण होत्या मेंढ्या. <clears throat> अं, चांगले आहेत काय नाही. आणि थोडेसे हे झालं पण बऱ्याच चरात्यात बिरात्यात आता. दाजींना विचार कर तू. आम्ही तेच पाजले आणि ते आपल्या बरोबर बकरं आहेत ना ते मामांचे राहुल आणि ते. दादा कुठे गेले? ते पण गेले तिथंच जवळ का आम्ही थोडं तिथे गेलेत ताई. योग दादा रिझल्ट आहे मग. सोमवारी आज हर हर महादेव. कमेंट अडकल्या का? कमेंट करा बरं ताई. फोन आलता एक बहिणीच्या मुलाचा, तो उचलला, त्याला म्हटलं लाईव्ह चालू आहे, नंतर करते बाळा फोन. हो ताई, आज उपवास असतो. बऱ्याच जणांना सोमवार असतो बरं का ताई. माझ्या बहिणीला पण असतो, मोठ्या बहिणीला, आणि अं, माझ्या मम्मीला पण असतो, अं, वहिनीला पण असतो. मी नाही धरत, मला असं रानात फिरावं लागतंय, त्याच्यामुळे मी नाही उपवास धरीत. आणि खिचडी आवडत पण नाही मला.
आमच्यात पण मला माझ्या सासूबाईला सर्वांना असं तुमच्यासारखी साथ देणारी वहिनी मिळाली. <laughs> हो का दादा? गणपती बाबांना माहिती आहे सगळी हिस्ट्री. आता काय करता मग? साथ द्यावाच लागते दादा. एवढं हँडल करायचं सोपं नाही हा. पुढं आज तीन दिवस झालेत तुमच्या भाऊरायांना असंच काम आहे. रोजच बकरं बघावं लागत, काय करणार? ताई बाय. हो ताई, काळजी घ्या, बाय. जेवण करा, खिचडी खा. सीसीवरची मंडळी लाईक करा, लाईव्ह बंद करा, आम्ही पण खाऊन येतो आता. Okay okay. <laughs> या खाऊन. लाईक करा, मी लाईव्ह बंद करते बरं का आता. सुंदरताई वावरत नाही आल्या का दादा? असे काम करणे खूप मोठे आहे काम. तुम्हाला समजतंय त्यामुळे तुम्हाला तुम्ही म्हणताय दादा. नाही, ऊन खूप आहे. मला नाही का ऊन? काय काय तर लय बकरावाल्यांची मज्जा आहे. खूप म्हणजे सगळं काम आवरून नऊ वाजता बकरं सोडले, चारले, पाणी आणले, पाणी पाजले, आता जेवायला बसले. लय ऊन आहे हो दादा. नशिबात असतं तसं जागावंच लागतं गणपती भाऊ.
नशिबातच आपलं ऊन सहन होत नाही, नाजूक आहे जास्त. <laughs> हो का दादासाहेब? मग तुम्हाला वैतागच आहे हा. मग तर वैतागच आहे. काय नाही दादा, तुम्हाला एक सांगू का? सर्व काही नाही का परिस्थितीच करायला भाग पाडते. आपण म्हणतो माणूस म्हणजे प्रत्येक माणूस एक जीव सारखाच आहे प्रत्येकाचा. आता ऊस तोडेवाले पाट जाऊन बायपास ऑपरेशन केले आहे ताई. हो का दादा? चालते मग, काळजी घ्या. ताईचं नाही उदाहरण देत, पण आता ऊस तोडीवाले पाठ जातात, आता एवढ्या उन्हात असतात बारकाले पोरं घेऊन. तर ज्या त्याच्या परिस्थितीनुसार काम असते, परिस्थिती भाग पाडते माणसाला काम करायला. बरोबर आहे की नाही दादा? परिस्थिती चांगली असल्यावर कोण जीव काढतं एवढा? जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे, पाण्यातला मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. बाबांचं पण बायपासचं ऑपरेशन झालंय बरं का दादा. बाबा म्हणजे माझे सासरे. पण काळजी घ्या ताईची, जाऊ द्या, ते आहेत म्हणून आपण आहे. एकमेकाला आधार नसल्यावर काहीच खरं नाही, तर काळजी घेतलीच पाहिजे आपण. दोन हजार अठराला शिर्डीला झाले का? आमचं नगरला झाले बाबांचं, आनंद ऋषी म्हणून नगरला, अहिल्या नगरला. मग मी दोन हजार अठराला बकरांकडे आले. आजारी लवकर पडते, हा काळजीच घ्यावं लागते. मी दोन हजार अठराला बकरांकडे आले दादा. ज्या साली ताईचं ऑपरेशन झालं का त्याच साली मी बकरांकडे आले. मग आता किती वर्ष झाली? गुढीपाडव्याला आलते मी दादा बकरांकडं दोन हजार रानात आल्यावरच, म्हणजे गुढीपाडवा घरी केला आणि बकरं घेऊन मी इकडं आले दोन हजार अठराला. मग आता ह्या गुढीपाडव्याला किती वर्ष होतील? सात वर्ष. हा, ताईचं ऑपरेशन आणि मी माझी बकराकडे ड्युटी. तोपर्यंत नव्हते मी, बाबा आणि माझे आमची बाईन बाबाच होते म्हणजे सासू सासरे. पण बाबांचं ऑपरेशन झालं ना, त्याच्यामुळे मग मला यावं लागलं.
पण काय नाही, जाऊ द्या. कुठं बी असलं तर काम आहेच गणपत भाऊ. पण मला असं वाटतंय का काम करून पण सुखी पाहिजे माणूस फक्त. कष्टाने काय माणूस मरत नाही, खाण्यापिण्याने बी मरत नाही माणूस, सुखी पाहिजे फक्त. कुठं बी कष्टाचे, कोणाला कष्ट नाही आजकाल. एवढंच आहे का तुम्ही घरात राहता ना आम्ही रानात राहतोय, एवढाच फरक आहे. प्रत्येकाचं नशीब असतंय. नशिबापुढं कोणाला जाता येत नाही गणपत दादा. सर्वात चांगला व्यवसाय मेंढीपालन आहे हो. <laughs> आहे दादा. पण हाल पण तेवढेच आहेत गणपती भाऊ. हाल पण तेवढेच आहे. पाणी पाऊस आल्यावर तुम्हाला सांगते अक्षरशः कधी कधी चूल पेटव चूल पेटवता येत नाही मला सांगते. किती पाऊस आला तर मुसळधार पावसात बकरां पाठीमागं उभं राहावं लागतंय. का आता म्हणता येत नाही बकरं इथं ठेवून आपण जावा कुठतरी. जिथं बकरं आहे तिथंच उभा राहावं लागतं. पण जाऊ द्या, त्यांच्याच आशीर्वादाने सगळं आपलं कुटुंब चाललंय. त्यांचाच आधार आहे म्हणून जगतोय आपण. भाऊ आता सध्या काम नाही का? ऑफिसमध्ये काम नाही का ऑनलाईन काही? हे कापूस वेचणी म्हणून त्या माणसांसोबत राहावं लागत असं बरोबर. ताई नाही म्हटल्यावर देखरेख करायला लागतच असेल ना. चला बाय दादा, चार्जिंगच कमी मोबाईलला. संध्याकाळी येऊ भेटू पुन्हा. आहेत का मग? तेच म्हटलं आता बऱ्याच दिवसापासून ऑफिसला नाही गेले. मग कसं काय जमते आता हे कापूस वेचणी म्हणून मग त्या मजुरांसोबत राहावं लागत असेल ना. असं कधी होत नाही दादा काम नसतं. शेतात पाहावे लागते बाय. हो दादा, चार्जिंग कमी, संध्याकाळी भेटू. चला हा. बाय, काळजी घ्या. जय बाळू मामा.